इंदापूर तालुक्यातील इंदापूर शहरातील शाही क्लिनिक या दवाखान्यातील एक डॉक्टर अन्य दोघांवर तिघांनी हल्ला केल्याने इंदापूर तालुक्यासह शहरात खळबळ उडाली आहे. हल्ल्यामागचे कारण अद्याप स्पष्ट असून अस्पष्ट असून नेमकं काय कारण आहे हे समजू शकलं नाही. संबंधित तिघांवर इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून अशी सूत्राकडून माहिती मिळालेली आहे. संबंधित पोलीस प्रशासन आणि साई क्लिनिकचे डॉक्टर यांच्याकडून अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. नेमकं या हल्ल्यामागचं कारण काय? या हल्ल्यामध्ये डॉक्टरला हातालाही पायाला जखम झाल्याचे समजत आहे. संबंधित हल्लेखोर नेमके कुठले, कुठल्या कारणाने हल्ला झाला, यामागचं गूढ नेमकं काय, याच्याबद्दलच्या अनेक चर्चा इंदापूर शहरामध्ये आणि तालुक्यात रंगू लागलेल्या आहेत. डॉक्टरवर हल्ला होणे याबाबत नेमकं कारण काय हे समजू शकलेलं नाही. बेधडक मुद्द्यासाठी कैलास पवार, इंदापूर.